आज मी जी कथा वाचणार आहे तिचं नाव आहे सिंदबादचा म्हातारा. लेखिका आहेत मृणालिनी चितळे आणि मृणालिनी चितळेंच्या सिनार ह्या कथासंग्रहामधली ही कथा आहे. तर सिंदबादचा म्हातारा. बाहेरून येणाऱ्या उन्हाच्या झळा असह्य व्हायला लागल्या म्हणून खिडकी बंद करायला मीराताई उठल्या. रस्त्याच्या कडेला फुललेला गुलमोहर आणि जॅकरंडा आपल्याच तोऱ्यात उभे होते. त्यांच्या बाजूचा रस्ता वासून पसरला होता. रस्त्यासारखाच दिवस आणि त्यानंतर येणारी रात्र सुद्धा. आता त्या खिडकी बंद करणार एवढ्यात एक गाडी त्यांच्या दाराशी थांबली. गुलमोहराच्या लाल केशरी रंगाची साडी नेसलेली एक बाई त्यातून उतरली. ही कविताची खास मैत्रीण हेमा. हेमा आडनाव डोक्यात होतं पण ओठावर काही येईना. आजकाल हे असंच होत आहे. परवा तर सुधाच्या महेशचं नाव आठवे ना. अहो खरं तर या वयात काहीतरी पाठांतराची सवय ठेवायला हवी आहे, म्हणजे म्हणे विस्मरण होत नाही. देवाचं जमत नाही आपल्याला, तर निदान कविता तरी पाठ करायला हव्यात. आता त्या खिडकी बंद करणार तर पाठोपाठ अजून दोन गाड्या आल्या. दिवाणखान्यामधनं हसण्या खिदळण्याचा आवाज यायला लागला, पण शब्द काही कळत नव्हते. पाणी पिण्याचं निमित्त करून मीराताई उठल्या. काय हवंय का? त्यांना दारात पाहून कविताने विचारलं. पाणी, त्या उत्तरल्या. सुमन, सासूबाईंना पाणी दे, त्यांच्याच खोलीत. मीराताई माघारी वळल्या. त्यांच्या पाठोपाठ सुमन पाण्याचा ग्लास घेऊन आली. कितीदा तुला सांगितलं पाण्याची अख्खी बाटली आणावी म्हणून, असं चुळकाभर पाणी पुरत नाही मला, त्या राग्याने म्हणाल्या. मग नीट सांगावं की रागवावं कशापायी, असं म्हणून सुमन बाटली आणायला आत गेली. सुमनचं एक बरं आहे, रागावल्यावर काही ना काहीतरी प्रतिक्रिया व्यक्त करते, त्यामुळे निदान चार दोन शब्दांची देवाणघेवाण तरी होते. कविताचा एक एक शब्द म्हणजे लाख मोलाचा, आपल्या वाट्याला क्वचितच येणार. सनत इथे होता तेव्हा काही ना काहीतरी विषय सापडायचे त्याच्याशी बोलायला. आता तोही अमेरिकेला गेला. एरवी घरात दोघीच. राजेंद्रनी बंगलाही असा गावाबाहेर बांधलेला आहे. तो बोटीवरून सठी सहामासी येणार. दिवसच्या दिवस कुणाशी बोलायची वेळ येत नाही. बाहेर उठलेली हास्याची लकेर त्यांच्या खोलीपर्यंत आली. त्यांना अजूनच एकटं एकटं वाटायला लागलं. त्या ताडकन उठल्या. दिवाणखान्यात जाऊन त्यांनी गाडीची किल्ली घेतली. मी बाहेर जाऊन येते, अकारण मोठ्या आवाजात त्यांनी तिला सांगितलं. तिने मान हलवली. कुठं जाता, कधी येणार यासारखे प्रश्न ती कधीच विचारत नसे. दारापाशी त्या जरा रेंगाळल्या. एवढ्या उन्हाच्या तुझ्या सासूबाई कुठे चालल्या ग?
काय माहीत, असं म्हणून कवितांनी विषय बदलला. मीराताईंनी गाडी सुरू केली. कुठे जायचं ते काही त्यांनी ठरवलं नव्हतं. रस्त्यावर तुरळक वाहनं होती. संथ गतीने त्या गाडी चालवत राहिल्या. चौकात पोचल्या आणि लाल दिवा लागला. त्यांना बरं वाटलं. तेवढाच टीपी, हो टीपी म्हणजे खास सनदचा शब्द. तेवढ्यात मीराताईंचं लक्ष शेजारच्या फुटपाथवर गेलं. तिथे एका झोपलेल्या माणसाची सावली पडली होती. अशी कशी सावली पडेल? तर त्यांनी निरखून पाहिलं तर एक काळा भिन्न माणूस त्या रणरणत्या उन्हात सताड पसरला होता. कमरेशी फक्त एक कळकट फडकं होतं. त्याला जाग आली नाही तर या उन्हामध्ये तो करपून जाईल आणि मग खरंच त्याची सावली मागे राहील की काय, असं त्यांना वाटायला लागलं. खरं तर सावलीही नाही, नुसतीच. मागून हॉर्नचा कर्कश आवाज आला. समोरचा दिवा हिरवा झाला होता आणि त्यांनी ओशाळून गाडी सुरू केली. दोन बायका रस्त्याने गप्पा मारीत चालल्या होत्या. भर उन्हामध्ये कुठे बरं चालल्या असतील या? द्यावी का त्यांना लिफ्ट? असा विचार मनात येईपर्यंत त्यांची गाडी बरीच पुढे आली. मगाच्या हॉर्नमुळे आपण विनाकारण गाडी वेगाने चालवत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. मग त्यांनी वेग थोडा कमी केला आणि त्या हॉर्नवाल्याला पुढे जाऊ दिलं. समोरच्या बसच्या थांब्यावर एक बाई एकटीच उभी होती. उजवा हात कपाळावर घेऊन ती बसच्या दिशेने बघत होती. मीराताईंनी गाडी तिच्याजवळ नेऊन थांबवली. उन्हामुळे तिचा चेहरा लाल बुंद झाला होता. डोळ्यावर सोनेरी काडीचा गॉगल होता. उन्हासाठी डोक्यावर घेतलेल्या पदरामुळे तिच्या व्यक्तिमत्वाला एक घरंदाजपणा आला होता आणि वयही तसं बरंच दिसत होतं. तुम्हाला कुठे जायचं आहे हो? माझ्याच बाजूला येणार असाल तर मी लिफ्ट देऊ शकेन, मीराताई म्हणाल्या. मी कर्वेनगरला जाते, म्हणजे डहाणूकर कॉलनीमध्ये. तुम्ही जर तिकडेच जाणार असाल तर मला कमिन्सच्या पुढे जायचं आहे महात्मा सोसायटीत, पण डहाणूकर म्हणजे माझ्या वाटेवरच आहे, असं म्हणत मीराताईंनी दार उघडलं. बाई क्षणभर रेंगाळल्या. अहो बसा ना, मीराताई आग्रहपूर्वक म्हणाल्या. Thanks, पण तुम्हाला उगाचच त्रास. त्रास कसला हो, मी तिकडेच निघाले, असं म्हणताना सुरेखाचं घर त्यांच्या समोर आलं आणि अनायसे तिकडे जातोय तर तिलाही भेटता येईल. काय ऊन आहे ना, पदराने चेहरा टिपत बाई म्हणाल्या. आज ना माझ्या बहिणीकडे तिच्या नातीचं आहे डोहाळ जेवण. संध्याकाळी आहे, पण ताई म्हणाली की तू जरा मदतीला आधीच ये. आता माझं वय आहे 80, म्हणजे ताईपेक्षा 4 वर्षांनी लहान. त्यामुळे तिला वाटतं की मी अजून लहानच आहे. तिला मदतीला मीच हवी असते. मीराताईंनी कौतुकाने आपल्या सहप्रवासिनीकडे पाहिलं.
खरं तर हे सोडणार होते मला गाडीनी, पण त्यांना ना अचानक मुंबईला जायला लागलं. रिक्षाही मिळेना. शेवटी मी बसस्टॉप गाठला. कमाल आहे हो तुमची, या वयात एवढा उत्साह. अहो, वयाचं काय घेऊन बसलात? माझी आई आहे 105 वर्षांची, माझ्याकडेच असते. वेळ पडली तर ती सुद्धा बसने हिंडू शकते. खळखळून हसत बाई म्हणाल्या. तशी त्यांचे पुढचे दोन दात चमकले. मीराताई त्यांचं मुग्ध हसू पाहतच राहिल्या. तुमचं वय? बाईने विचारलं. मला ना पुढच्या महिन्यात 70वावं लागेल. शाबास आहे बाई तुमची, या वयात काय सफाईनी गाडी चालवता तुम्ही. म्हणजे आणि अगदी गावात नेत नाही आणि अति रहदारीच्या वेळेला सुद्धा जात नाही. मला मात्र हे गाडी चालवणं काही जमलं नाही. एक तर बरेच वर्ष मुंबईत होते आणि पुण्यात आल्यावर अनेक गोष्टींशी जुळवून घेतलं, पण इथला ट्रॅफिक सेन्स काही मला आला नाही अजून. मग पुण्यातला ट्रॅफिक, वाढती गर्दी, उखडलेले रस्ते यावर त्यांच्या गप्पा छान रंगल्या. डहाणूकर कॉलनीपाशी आल्यावर मीराताईंनी विचारलं, कितवी गल्ली? गल्ली म्हणजे तुमच्या बहिणीचं घर कितव्या गल्लीत आहे? कुणाची बहीण? त्यांच्या उत्तराने मीराताई जरा चपापल्या. अहो, तुम्हाला तुमच्या बहिणीकडे जायचंय ना, तिच्या नातीच्या डोहाळ जेवणासाठी. काहीतरी काय, मला बहीण बीण कोणी नाहीये. अहो, पण मगाशी तर तुम्ही सांगितलं. कुणी मी? छे, गैरसमज झालाय तुमचा, असं म्हणून त्या परत एकदा त्यांचं ते निरागस हसू हसल्या. बरं मग तुम्हाला कुठे जायचंय? औंढा गिळत मीराताईने विचारलं. मला? मला नाही कुठे जायचं. अहो, पण मला जायचंय ना कमिन्सपाशी, तिथे माझी मैत्रीण राहते, तिच्याकडे. मग जा की, मी कुठे अडवलंय? तुम्ही इथे उतरणार का? मी का इथे उतरू? असं भर उन्हामध्ये अनोळखी ठिकाणी उतरायला मी काय वेडी बिडी आहे की काय? मग तुम्हाला मी तुमच्या घरी सोडू का? तुमची मर्जी. तुमचा पत्ता सांगता का जरा घराचा? पत्ता बित्ता मी नाही लक्षात ठेवत. अरे देवा, क्षणभर काय करावं ते मीराताईंना कळेना. अनोळखी बाई, धड नाव सुद्धा माहित नाही यांचं. काय करायचं आता? त्यांचं लक्ष बाईंच्या पर्सकडे गेलं. अहो, तुमच्या पर्समध्ये असेल तुमचा पत्ता, फोन नंबर, फोनच्या वहीत लिहिलेला. मी नाही फोनची वही वगैरे जवळ ठेवत. अहो, पण तुमच्या घरच्यांनी ठेवली असेल. घरचे? घरचे म्हणजे कोण? तुमचे पती, मुलं, तुमची आई 105 वर्षांची. कुणाची आई? माझी? <laughs> खांदे उडवत त्यांनी विचारलं. अहो, माझी आई तर मी 5 वर्षाची असतानाच गेली. असली तर तुमचीच आई असेल 105 वर्षांची. माझ्या घरी तर कोणीच नसतं, मी एकटीच असते.
असू दे असू दे असू दे, तरी तुमच्या पर्समध्ये काहीतरी नाव पत्ता असेल. द्या बरं पर्स माझ्याकडे, मी बघते. गाडी थांबवत मीराताई म्हणाल्या. तुम्हाला पर्स द्यायला मी काय ती इतकीही नाहीये, असं म्हणून त्यांनी पर्स आपल्या बुडाखाली सारली. मीराताई हतबुद्ध झाल्या. त्यांनी गाडी महात्मा सोसायटीच्या दिशेने घेतली. सुरेखाचं घर आल्यावर त्यांनी बाईंना खाली उतरवण्यासाठी विनवून पाहिलं, पण त्या काही गाडीतून उतरायला तयार नाही. मग त्यांना गाडीत सोडून मीराताई सुरेखाकडे गेल्या. सुरेखाने दार उघडलं आणि मीराताईंनी सगळा वृत्तांत तिला कथन केला. तिने सगळं ऐकलं आणि तिला हसूच आवरेना. तिचं हसणं पाहून मीराताई कसं नुसत्या हसल्या. मिरे, तू चांगली इथे तास दोन तास थांब. तेवढ्या वेळामध्ये त्या एक तर निघून तरी जातील, नाही तर घरात येतील. मग बघू काय करायचं ते. मीराताईंना ते पटलं. सुरेखा खूप खूप काय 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 बोलत होती, पण मीराताई मात्र एक डोळा खिडकीतून दिसणाऱ्या गाडीवर ठेवून होत्या. गप्पांचा विषय सुद्धा फिरवून फिरवून त्या बाईपाशीच येत होता. माझी खात्री आहे मीरा, त्या नक्की अल्झायमरचा पेशंट असणार. तुला माहिती आहे, आमच्या शकीच्या वंसनची इतकी वाईट अवस्था आहे ना. अहो, स्वतःचं घर ओळखण्याचं जरा हो, घरातली बाथरूम कुठे आहे आणि बेडरूम कुठे आहे हे सुद्धा लक्षात नसतं त्यांच्या. पण तशा हिंडत्या फिरत्या आहेत ना? आहेत ना, म्हणून तर सारखं लक्ष ठेवायला लागतं. बेसिन समजून खोलीतल्या कोपऱ्यात जाऊन हात धुतात. अगं, कधी कधी ती बाकीचे विधी सुद्धा तिथे करतात. पण गंमत म्हणजे डोकं ठिकाणावर असलं ना की ज्ञानेश्वरी आणि गीतेतले दाखले देतात. शकीच्या वंश म्हणजे मिसेस भारद्वाजच ना, संस्कृतच्या प्रोफेसर? हो ना, एवढी विद्वान बाई, पण अगदी दुर्दशा झाली हो तिची. नशिबानी सून आणि मुलगा चांगले आहेत, अगदी लहान मुलासारखं जपत असतात. त्यांचं कुठे हसं होऊ नये म्हणून इतकी काळजी घेतात, त्यांना वाचून दाखवतात, त्यांच्याकडनं पाठांतर करून घेतात. अहो, विनय तर कारखान्यातून यायला कितीही उशीर झाला तरी आईशी बोलल्याशिवाय पानावर येत नाही. नशीब घेऊन जन्माला आलेलं असतं हो एक एक जण. तर काय, शकीनी मला एक पुस्तक दिलंय वाचायला. थांब, तुला दाखवतेच. इथेच आहे, रॉबर्ट वुडचं आहे, Alzheimer disease coping with a living death. मी नाही वाचलं अजून, पण तू घेऊन जा ना. मी का वाचू हे पुस्तक? तुला काय वाटतं मी सुद्धा? मीराबाई चाचरत म्हणाल्या, पण त्यांची भीती सुरेखापर्यंत काही पोचली नव्हती. अगं, तुला काय वाटतं आणि मला काय वाटतं हा प्रश्न नाहीच आहे. आपल्या पुढे काय ताट वाढून ठेवलंय माहितीये का आपल्याला? आपण आपलं सावध असायला हवं की नाही? मी आता चहा पोहे करते. सुरेखा, तुझे चहा पोहे वगैरे राहू देत बाई, मला काही सुचत नाहीये. तुला दिसतंय ना त्या बाई अजून उतरल्या नाहीत गाडीतून. नाहीच उतरल्या तर काय करू ग?
कुणाला सांगू? अगं राजेंद्र सुद्धा इथे नाहीये, कोणत्या देशात आहे काय माहीत, नाही तर सरळ त्याला फोन लावला असता. काहीतरी काय, कविताला कर की फोन. आमचा फोन डेड आहे, 8 दिवस झाले. मग मोबाईल? हं. मग मीराताईंनी पर्समधल्या डायरीतून नंबर शोधून काढला. फोन काही वेळ वाजला आणि बंद झाला. सुरेखाचा प्रश्नार्थक चेहरा पाहून त्या म्हणाल्या, अगं ती अनोळखी नंबरचे फोन घेत नाही सहसा. कमाल आहे, बाकी पहिल्यापासून तिचं वागणं जरा चमत्कारिकच आहे. हं. सुरेखा, ही वेळ कविताविषयी बोलायची नाहीये. ती बाई माझ्या गाडीत बसलीये, तिला बाहेर कसं काढायचं ते सांग. काहीशा चिडून त्या म्हणाल्या. मी बोलून बघू का तिच्याशी? बोल ना, कुणाच्या तरी कोंबड्याने उगवलं म्हणजे झालं. बोलता बोलता मीराताईने चपला चढवल्या सुद्धा. सुरेखाही त्यांच्या मागोमाग निघाली आणि गाडीच्या दिशेने जाताना आपल्या छातीत किंचित धडधड असल्याचं मीराताईंना जाणवलं. पुढच्या सीटवर बसून त्या बाई पेंगत होत्या. आजी, ताईचं घर आलं, उतरा आता, सुरेखा मोठ्यांदा म्हणाली. तशी त्या दचकून जागा झाल्या. तुमच्या नातीचं डोहाळ जेवण आहे ना, उशीर होईल, चला. मीराताई पुढे होत म्हणाल्या. डोहाळ जेवण? गोड हसून त्या म्हणाल्या, अगं तासापूर्वीच डिलिव्हरी केली त्याची, वाटलं होतं सीझर करायला लागेल, पण फोर्सेप्सवर निभावलं हो. बाळ बाळंतीण अगदी छान आहे, मलाच धमाल झालाय, झोपू दे जरा. त्यांनी डोळे मिटून घेतले. आता ग? मीराताईंनी धास्तावून विचारलं. सुरेखा क्षणभर विचारात पडली. आता असं कर, ज्या बस स्टॉपवर त्या तुला भेटल्या तिथे त्यांना घेऊन जा. त्या त्याच परिसरात राहणारे असतील. तिथे गेल्यावर आठवेल त्यांना काहीतरी, नाहीतर भेटेल कुणीतरी. मग मीराताईंनी आज्ञाधारक मुलीप्रमाणे मान हलवली. त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड ताण जाणवत होता. खरं तर मी यायला पाहिजे ग तुझ्याबरोबर, पण यांनी किल्ली नेलेली नाहीये. तू मला काही मदत लागली तर लगेच फोन कर. ठीक आहे, असं म्हणून मीराताईंनी गाडी सुरू केली. वाटभर त्या बाई झोपलेल्याच होत्या. बसचा थांबा आल्यावर त्यांनी गाडी थांबवली. तशी त्या जागा झाल्या. मीराताईंचं लक्ष समोरच्या पाटीकडे गेलं. दीर्घायू वृद्धाश्रम. इथून तर त्या बाहेर पडल्या नसतील ना? मीराताईच्या आशा पालवल्या. त्यांनी गाडी फाटकातून आत घेतली. कितीतरी दिवसांपासून हा आश्रम येऊन पाहण्याचं त्यांच्या मनात होतं. आज या बाईमुळे योग आला होता. त्यांनी गाडी उभी केली. काय येणार का आत? त्यांनी विचारलं. बाईंनी जोरजोरात मान हलवून नकार नोंदवला. मग मीराताईंनी ऑफिसच्या दिशेने चालायला सुरुवात केली. कुणीतरी हाका मारत होतं. मीराताई क्षणभर थबकल्या. शेजारच्या झुडपामागून एक बाई त्यांच्या दिशेने लगबगीने येत होत्या. हे एवढं पोस्ट कार्ड टाकाल का पेटीमध्ये? त्यांना चांगला दम लागला होता. पत्र वाचायची इच्छा नसूनही मला घरी घेऊन जा हे बटबटीत अक्षरात लिहिलेले शब्द मीराताईंच्या काळजात घुसले.
मीराताई ऑफिसशी पोचल्या. आतमध्ये 60-65ची एक बाई खोली झाडत होती. बाहेरच थांबा, झाडून होईस तर, आणि आत येताना चप्पल बाहेर काढा, नाही तर कार्पेट खराब कराल आमचं. मीराताईची नजर जमिनीवरच्या जीर्ण शीर्ण लिनोलियमकडे गेली. खोलीमध्ये खोलीच्या आकाराला न शोभेल असं एक अगडबंब टेबल होतं. त्याला न शोभणाऱ्या दोन लोखंडी खुर्च्या, त्या पलीकडे एक लाकडी कपाट, कुणीतरी कुणाच्या तरी स्मरणार्थ दिलेलं. रमाक्काने दिलेलं दिसतंय पत्र. रोज मुलीला पत्र लिहून सांगत असतात मला घेऊन जा म्हणून. मुलीला वाचायला सुद्धा सवड नसणार. झाडता झाडता मीराताईंच्या हातातलं पोस्ट कार्ड पाहून ती म्हणाली, या या आत या आता. मीराताई खुर्चीवर बसताच तिने प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. घरी कोण कोण असतं? म्हणजे मुलगा असून, म्हणजे मुलगा बोटीवर असतो. आणि नवरा 20 वर्ष झाली जाऊन. I I ग, ती बाई कळवळून म्हणाली. मग एकदम त्यांच्या कानाशी लागत म्हणाली, हे बघ, सुनेशी पटत नसेल तर पटवून घेण्याचा प्रयत्न कर. इथे राहणं काही खरं नसतं. तसं इथे म्हणा जागाच नाहीये, 37 जणी वेटिंगवर आहेत. अहो पण तुला खरं वाटणार नाही, मी सुद्धा चांगल्या घरातली बाई आहे. मुलगा बँकेत आहे. सुरुवातीला व्यवस्थित पैसे पाठवत होता, तेव्हा पेड सेक्शनला होते. पुढे पैसे पाठवेनासा झाला, मग झाडू पोछा हातात आला. अनपेड सेक्शनला भांडी सुद्धा घासायला लागतात. काय समजलं? तुला काही कमी दिसत नाहीये, पण इथे यायचं झालं तर माहीत असलेलं बरं. कुणावर काय वेळ. मीराताईंच्या अंगावर सरकन काटा आला. त्यांना तिथे एक मिनिट सुद्धा थांबायची इच्छा नव्हती, पण ती गाडीतली बाई आश्रमातली असण्याची चिवट आशा त्यांना काही उठू देत नव्हती. इथल्या मुख्य बाई कुठे आहेत हो? तिच्या बोलण्यामध्ये फट मिळतात त्यांनी घाईघाईने विचारलं. सुट्टीवर गेल्या 4 दिवस, त्यांना भेटायचं असलं तर 4 दिवसांनी ये. आणि मग त्यांनी नाईलाजानी अगदी थोडक्यात त्यांचा तिथे येण्याचा हेतू सांगून टाकला. अगो बाई, कौशल्या पळाली की काय परत? पण दुपारच्या चहाच्या वेळेला होती, बिस्किटं दे म्हणून मागे लागली होती. मी तिला बजावलं, इथे बिस्किट फक्त रविवारी मिळतं म्हणून. चला चला बघू दे मला. तिच्या अंगात वेगळाच उत्साह संचारला आणि वय विसरून ती गाडीच्या दिशेने पळाली. गाडीतली बाई आश्रमातली नाही याची तिला बघता क्षणी खात्री पटली असावी. तरी ती पुन्हा पुन्हा त्यांना निरखत काही बाई प्रश्न विचारत राहिली.
गाडीतल्या त्या बाईकडे पाहताना मीराताईंना एकदम लहानपणी वाचलेल्या सिंदबादच्या म्हाताऱ्याची गोष्ट आठवली. एका निर्जन बेटावर एक म्हातारा सिंदबादच्या खांद्यावर चढून बसतो. काही केल्या तो उतरायला तयार होत नसतो. त्याचं खाणं पिणं, झोपणं, शी शू सगळं त्याच्या खांद्यावर चालू राहतं. गाडीतल्या या बाई गेले 3-4 तास आपल्या गाडीत ठिय्या मारून आहेत. त्यांनी अगदी तिरस्काराने त्या बाईकडे पाहिलं. मग सिंदबादनी त्या म्हाताऱ्याला खाली कसं उतरवलं असेल? मुळात तो त्यांच्या खांद्यावर चढलाच कसा? गोष्टीतला हा तपशील काही त्यांना आठवेना. आता काय करणार हो? तिच्या प्रश्नाने त्या भानावर आल्या. आता आता असं कर, गाडी सरळ पोलीस चौकीत घेऊन जा, ते बघून घेतील, समजलं? हा पर्याय त्यांनाही सुचला नव्हता. Thanks, त्या मनापासून म्हणाल्या. पोलिसांनी त्यांची तक्रार नोंदवून घेतली आणि त्यांनी सांगितलं की आता बाईंना घेऊन या. अहो, त्या गाडीतनं उतरायलाच तयार नाहीयेत. मग आम्ही कसं काय करणार? आता इथे कोणी लेडीज कॉन्स्टेबल पण नाही. तुम्ही एक तर त्यांना घेऊन या किंवा थांबा बाहेर. आम्ही तर काही बाई माणसाला हात लावू शकत नाही. अहो, 80 वर्षाच्या बाई आहेत त्या. 80 काय आणि 18 काय, बाई ती बाईच काय. त्यांना आपादमस्तक न्याहाळत तो म्हणाला. आता तिथे क्षणभरही थांबण्यामध्ये अर्थ नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्या झपाट्याने गाडीच्या दिशेने निघाल्या आणि त्यांच्या कपाळावरची शीर ताड ताड उडत होती. गाडीजवळ पोचताच त्यांनी बाईजवळचं दार उघडलं. चल निघ बाहेर, बऱ्या बोलाने उतरले नाहीस तर खेचून काढीन. खेचूनच बघ. बाईंच्या डोळ्यात आव्हान होतं. मीराताईंचं लक्ष बाईंच्या बुडाखालच्या पर्सकडे गेलं. त्यांनी बाईंना शेजारच्या सीटवर ढकललं आणि त्यांच्या बुडाखालची पर्स हिसकावून घेतली. पर्स घेऊन त्या गाडीपासून दूर जायला लागल्या आणि बाई झटकन गाडीतून उतरल्या. चोर चोर चोर, या बाईने माझी पर्स चोरली, पर्स चोरली. बाई जीवाच्या आकांताने ओरडत सुटल्या. जाणारे येणारे थबकले. आश्चर्याने मीराताईंकडे आणि त्या बाईंकडे पाहायला लागले. त्यातलीच एक 30-35 वर्षांची तरुणी पुढे आली आणि बाईंजवळ जात तिने काळजीने विचारलं, काय झालं रोहिणी मावशी? तिचं वाक्य जेम तेम पुरं झालं असेल नसेल, तिच्या रोहिणी मावशीनी तिच्या काडकन तोंडात ठेवून दिली. ती चांगलीच हेलपाटली. मीराताई सुद्धा दचकून मागे सरकल्या, पण झटक्यात पुढे होऊन त्यांनी त्या अनोळखी तरुणीचा हात हातात धरत म्हटलं, तुम्ही ओळखताय ना? अहो चांगलीच. हो, या म्हणजे डॉक्टर रोहिणी कीर्तने यांची मुलगी क्षमा आणि मी शाळेपासूनच्या मैत्रिणी. माझ्या दोन्ही डिलिव्हरी यांनीच केल्या आहेत. अहो नावाजलेल्या डॉक्टर आहेत या. पण त्यांचं हे असं बघा ना. तिचा हात अभावितपणे गालाकडे गेला. नीरजा ना तू? सॉरी नीरजा, मी ओळखलंच नाही ग तुला. आणि I am extremely sorry. बघ हे बघ. रोहिणी त्यांचे पुढचे शब्द घशातच अडकले आणि त्या हमसून हमसून रडायला लागल्या. मावशी असं नका हो करू, नीरजा पुढे होत म्हणाली. लहान मुलीसारख्या तिच्या गळ्यात पडून त्या रडतच राहिल्या.
अहो, तुम्हाला यांचं घर माहीत असेल तर सांगा ना, प्लीज माझ्याबरोबर येता का जरा? मीराताई म्हणाल्या. मी खूप घाईत आहे हो, मुलाला आणायचं शाळेतनं, पण मी तुम्हाला बंगला दाखवते, तुम्ही यांना प्लीज आतपर्यंत नेऊन सोडा. रोहिणीताई निमूटपणे गाडीत जाऊन बसल्या. 5 मिनिटात त्यांचं घर आलं. चांगला प्रशस्त बंगला होता. घर येताच त्या खाली उतरल्या. त्यांना दारात पाहून कुसुम मोठ्या आवाजात म्हणाली, वहिनी, आईसाहेब आल्या एकदाच्या. रोहिणीताई दिवाणावर टेकल्या. आतून मध्यम वयाची बाई बाहेर आली. त्यांच्या जवळ जाऊन म्हणाली, काय हो, भर उन्हाच्या तडमडायला गेला होतात कुठे? तुम्हाला विचारून काय फायदा म्हणा, दर 4-6 महिन्यांनी हा तमाशा आहेच. भोग आहेत आमचे गेल्या जन्मीचे, दुसरं काय. एवढ्यात त्यांचं लक्ष दारात अवघडून उभ्या असलेल्या मीराताईंकडे गेलं. तुम्ही? हो हो, याच घेऊन आले आहेत आईसाहेबांना, कुसुमने परस्पर उत्तर दिलं. Thanks हं, खरंच thanks. जाग, त्यांच्यासाठी चहा घेऊन ये आणि आईसाहेबांना आत घेऊन जा. बोलता बोलता तिने मोबाईल लावला. आईसाहेब घरी आले आहेत. हो हो, आत्ताच आत्ताच. हो बरोबर, मी हे सगळं तुला घरी आल्यावर सांगते. तुला काय म्हणायचं आहे? सगळी चूक माझीच आहे ना? हो, त्यात काय नवीन आहे? लग्न झाल्यापासून हेच तर ऐकत आली. सतत यांच्याबरोबर राहून एक दिवस मी सुद्धा भ्रमिष्ठ होऊन जाईन, तेव्हा सुटेल. तिचा सूर रडवेला झाला. पलीकडून मोठमोठ्यांदा बोलण्याचा आवाज येत होता. तिने काही न बोलता फोन बंद केला. मीराताईंना तिच्याविषयी सहानुभूती दाटून आली. एकाएकी ती हमसून हमसून रडायला लागली. रडता रडता मीराताईंकडे पाहून बोलायला लागली. अहो, जेव्हा पहिल्यांदा कळलं की आईसाहेबांचा आजार म्हणजे अल्झायमरची सुरुवात आहे, तेव्हा वाटलं देवाने शिक्षाच दिली हो यांना. बुद्धीच्या कर्तृत्वाच्या जोरावर आयुष्यभर माज केला यांनी, त्याचीच ही शिक्षा. पण थोडेच दिवसात कळलं की ही शिक्षा त्यांच्यापेक्षा मला अधिक आहे. त्यांच्या अशा या बेताल वागण्याला जबाबदार ठरते मी. समीर प्रत्येक वेळेला धारेवर धरतो मला. बोलता बोलता ब्रेक लावल्यासारखी ती एकदम थांबली. हे सगळं मी तुम्हाला का सांगतेय? आपली काही ओळख पाळख नसताना? कदाचित आपली काही ओळख नाही म्हणून एवढं तरी मी बोलू शकले. अहो, समीरला यातला एक शब्द जरी कळला तर तो येईलच इतक्यात. तो येईपर्यंत मीराताईंनी थांबू नये हेच तिला सुचवायचं असावं. तेवढ्यात चहा आला. आपल्याला चहाची किती आवश्यकता होती याची त्यांना जाणीव झाली. त्यांचा चहा पिऊन झाला आणि मग ती म्हणाली, तुम्ही बरीच तसदी घेतलीत हो आमच्यासाठी. खरंच खरंच सांगते. Thanks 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 again. तिच्या स्वरात आता कोरडेपणा होता. मीराताई उठल्या. त्यांनी गाडी सुरू केली. संथ गतीने त्या गाडी चालवत होत्या. क्षणभर शेजारच्या सीटवर रोहिणीताई असल्यासारखं त्यांना वाटलं. त्यांनी दचकून पाहिलं. तिथे मगाशी सुरेखाने दिलेलं पुस्तक होतं, Alzheimer disease coping with a living death.
त्यांना परत एकदा सिंदबादच्या म्हाताऱ्याची आठवण झाली. डोक्यात प्रचंड काही गरगरत असल्याचं जाणवलं. आपण कुठे आहोत ते उमगेनासं झालं. घराजवळ की लांब? आपल्याला आपलं घरच नाही सापडलं तर? पण आपल्याला आपलं नाव आठवत आहे. हो हो हो, मीरा सुहास बोकील. शिवाय आपला फोन नंबर सुद्धा 85889690. हो, तरीही खांद्यावर जाणवणारं हे ओझं कसलंय? त्या पुन्हा पुन्हा आपला फोन नंबर घोकत राहिल्या. लाल दिव्यापाशी गाडी थांबवली. शेजारच्या फुटपाथवर तो अजूनही तसाच अस्ताव्यस्त पसरला होता. त्याला पाहून त्यांना हायसं वाटलं. उन्हं उतरल्यामुळे तो आता सावलीसारखा वाटत नव्हता, तर जमिनीवर कोरलेल्या शिल्पासारखा दिसत होता. हिरवा दिवा झाल्या झाल्या त्याने गाडी सुरू केली. गुलमोहर आणि जॅकरंडा दिसल्यावर त्यांनी सुटकेचा श्वास घेतला. किल्लीने दार उघडून त्या आत आल्या. कविता कोचावर वाचत पडली होती. त्यांनी तिला दुपारपासून जे जे घडलं ते सांगायला सुरुवात केली. पुस्तकात खुणेचं बोट ठेवून तिने सगळं ऐकून घेतलं. त्या बोलायच्या थांबल्यावर झालं ना सांगून असे भाव तिच्या चेहऱ्यावर होते. मीराताई मुकाट्याने उठून आत गेल्या. आपण खूप दमलो असल्याचं त्यांना जाणवलं. सकाळचा गारढोण भात त्यांनी पोटात ढकलला. सुरेखाकडून आणलेलं पुस्तक वाचत त्या पडल्या. त्यांची झोप तर पार उडाली आणि मन सैरभैर झालं. त्यांनी उठून झोपेची गोळी घेऊन टाकली, तरी डोळा लागेना. प्रसंगांची मालिका मात्र पुढे सरकत राहिली. कधी त्या पत्र लिहित होत्या, तर कधी शब्दकोडी सोडवत होत्या, कधी भांडी घासत होत्या, तर कधी भन्नाट वेगाने गाडी चालवत होत्या. खरं तर त्यांना सिंदबाद आणि सात सफरी हे पुस्तक शोधून काढायचं होतं. तो म्हातारा खांद्यावर चढला कसा आणि त्याही पेक्षा अखेरीस तो उतरला कसा हे शोधून काढायचं होतं. पण ते पुस्तक आपल्या बुडाखाली सरकवून रोहिणीताई बसल्या असल्याचं त्यांना जाणवलं. त्या त्वेषाने पुढे सरसावल्या आणि त्या पुस्तक घेऊन पळत सुटल्या. मीराताई ताडकन उठून बसल्या. आपल्याला खूप वेळ झाला तरी झोप येत नाही या जाणीवेने त्या अस्वस्थ झाल्या. पण मघापासून डोळ्यासमोर तरळून गेलेले प्रसंग त्यांना अस्पष्टसे आठवले. ते सगळे प्रसंग म्हणजे एक भलं मोठं स्वप्न असणार, म्हणजे आपल्याला झोप लागली असणार. तरीही निम्म्याहून अधिक रात्र समोर आवासून पसरले. तिचं काय करायचं ते त्यांना कळेना. रोजच्यासारखं झोपेची वाट पाहत तळमळत पडण्याच्या कल्पनेने त्या कमालीच्या अस्वस्थ झाल्या. ही अस्वस्थता तनामनाचा ताबा घेण्यापूर्वी काही निश्चयाने त्यांनी ताडकन उठून बसल्या. कपाटापाशी जाऊन कवितांची जुनी वही त्यांनी हुडकून काढली. कित्येक वर्षात त्यांनी ती उघडली नव्हती. पहिल्याच पानावर बालकवींची फुलराणी कविता होती. त्यांनी वाचायला सुरुवात केली.
हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणाच्या मखमालीचे. पुढच्या ओळी त्यांना आपसूक आठवायला लागल्या. कविता संपताच त्यांनी परत वही उघडली. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरं आलास आज स्वप्नात? तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं, दुःख नाही उरलं आता मनात. एकामागून एक त्या कविता वाचत सुटल्या. वाचता वाचता आपल्या डोळ्याच्या पापण्या जड होत चालल्याचं त्यांना जाणवलं आणि त्याबरोबर सिंदबादच्या म्हाताऱ्याची त्यांच्या खांद्यावरची पकड काहीशी सैल होत गेल्याचंही जाणवलं. गोष्ट समाप्त.